नमस्कार मित्रांनो, आता सध्या आपण आहे चंद्रभागा नदी इथे आणि पाहू शकता खूप प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे वर इथं आपल्याला पाणी पाहायला मिळतं आणि विसर्ग जे आहे उजनी धरणातून ती पूर्णपणे धरण भरल्यामुळे इथं पाणी आपल्याला चंद्रभागा नदीमध्ये पाहायला मिळतं आणि खूप प्रमाणात पाऊस वाढ होत आहे. सध्या पाणी तिसऱ्यांदा आपल्याला इथं पाहायला मिळतंय पाणी पंढरपूरमध्ये आलेलं आहे. बघू शकता विसर्ग जो आहे तो स्पीडमध्ये आहे.
विष्णुपद पाण्यात आहे ना?
सध्या पाण्याचं
हम्म. वाढतंय का पाण्यात?
वाढन की वरनं सोडलं तर वाढन आणि
हम्म. हा.
आणि समोर पाहू शकता मित्रांनो, भक्त पुंडलिकाचे जे मंदिर आहे ते पूर्ण आपल्याला पाण्याखाली दिसतंय. नेहमी आपल्याला पाहायला मिळतंयच. जेवढे जेवढे ओढी आहेत त्या आपल्याला समोर पाहता येते. कलर काम चालू आहे सध्या. आणि पाऊस झाला खूप, बघू शकता पक्षी पण बसले तर बोटीवर. पक्षी पाण्याचा आनंद घेतात. सध्या पाण्याचा विसर्ग जो आहे तो खूप प्रमाणात पाहायला मिळतोय. स्पीडमध्ये पाणी वाहत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. आणि चंद्रभागा नदीला जे पाणी आलं आहे ते आपण दाखवतच आहोत.